आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ज्येष्ठ विधीतज्ञ ॲडव्होकेट वसंतराव खारकर मामा यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान. सेलू येथील ज्येष्ठ विधीतज्ञ, सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, केबा संस्थेचे सचिव, स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाचे अध्यक्ष सेलूभूषण कैलासवासी ॲडव्होकेट वसंतराव खारकर मामा यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 9 ऑगस्ट शुक्रवार रोजी सेलू शहरातील साई नाट्यगृहात अहमदनगर येथील प्रसिद्ध व्याख्याते संजय कळमकर यांचे जीवनातील आनंदाचा वाटा या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार मेघनादिदी बोर्डीकर, महेश खारकर, ॲडव्होकेट उमेश खारकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी ॲडव्होकेट वसंतराव खारकर मामा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना महेश खारकर यांनी केले. व्याख्याते संजय कळमकर यांचा परिचय सुरेश हिवाळे सर यांनी केला, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट उमेश खारकर यांनी मानले. कार्यक्रमात सेलू शहरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. इटोली नदी पात्रातून वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांकडून जप्त. जिंतूर तालुक्यातील इटोली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात पोलिसांनी बेकायदेशीररित्या अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त केला. या ट्रॅक्टर चालक व मालक विरोधात जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इटोलीच्या नदीपात्रातून एका ट्रॅक्टरने विना नंबरच्या ट्रॉलीतून वाळू काढून वाहतूक सुरू केली. त्या ट्रॅक्टर चालकास जिंतूर पोलिसांनी इटोलीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात अडवून विचारपूस केली असता तेव्हा संबंधित ट्रॅक्टर चालकाने उडवाउडवीचे उत्तरे दिली. पोलिसांनी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमधील वाळूचा परवाना आहे का अशी माहिती घेतली असता त्या संबंधिताचा परवाना नाही हे निष्पन्न झाले. आडगाव येथील बीट जमादार यशवंत वाघमारे यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी तो ट्रॅक्टर ताब्यात घेऊन जिंतूर पोलीस ठाण्यात संबंधित तक्रार दाखल केली. MH 22 AD 1608 असा ट्रॅक्टरचा हेड क्रमांक आहे. क्रांती दिनानिमित्त परभणी मनपाच्या वतीने अभिवादन. क्रांती दिनानिमित्त आज दिनांक 9 ऑगस्ट शुक्रवार रोजी परभणी येथील क्रांती चौकातील हुतात्मा स्तंभ येथे महापालिकेच्या वतीने क्रांतिकारांना अभिवादन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक तृप्ती सांडभोर, शिक्षण विभाग प्रमुख मंजूर हसन, सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी, सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संजय पांडे, प्रसाद देशपांडे, माजी लेखपाल मुराडी, भंडारपाल रामेश्वर कुलकर्णी, उद्यान प्रमुख मोहम्मद अथर, नाट्य कलावंत प्रकाश बारबिंड, प्रमोद बल्लाळ, उत्तम बोरसुरीकर, योगेश गौतम, श्रीकांत रेणापूरकर, कांताराव देशमुख, धनराज मोथा, जुबेर हाशमी, स्वच्छता निरीक्षक न्यायरत्न घुगे, कोंडवाडा विभाग प्रमुख विनय ठाकूर यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
CA परीक्षेत यश संपादन केल्याने आखीब मोदीचा सत्कार. सेलू शहरातील प्रसिद्ध उद्योजक इक्बाल अहमद मोदी सेठ यांचे सुपुत्र आखीब मोदी यांनी चार्टर्ड अकाउंट CA परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल 8 ऑगस्ट गुरुवार रोजी सेलू शहरातील गुलमोहर कॉलनीत अल्फलाह मुस्लिम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे ट्रॉफी, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मुस्लिम समाजात सेलू शहरातील एकमेव विद्यार्थी CA परीक्षेत पास झाल्याने समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष तथा विद्युत अभियंता अनिस कुरैशी, सचिव हाजी शफीक अली खान, उपाध्यक्ष शेख महमूद सर, कोषाध्यक्ष पत्रकार निसार पठाण, सचिव मोहम्मद हारून सर बागबान, पठाण रशीद खान इंजिनियर, शेख असगर, शेख शमशुद्दीन, शेख इमामुद्दीन sir, Javed Ghauri sir, Zaki Ahmad Siddiqui sir, Imran Qureshi, Haji Rafiq sir Bagban यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शेख मौजम सर यांनी मानले. कौसडी येथील हरिनाम सप्ताहात 40 रक्तदात्यांनी केले रक्तदान. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेत दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकूण 40 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदविला. तसेच पूनम कौसडीकर, नेहा काळे, भाग्यश्री कौसडीकर, अनघा काळे या महिलांनी सुद्धा रक्तदान करून सहभाग नोंदविला. इथून पुढे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानच्या वतीने देण्यात आली. या रक्तदान शिबिरात परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे रक्तपेढीचे डॉक्टर सुकन्या कदम, आत्माराम जटाडे, संजय वाघमारे, दादाराव किल्लारे, मारुती सिरजगावकर यांनी रक्तसंकलन केले. या रक्तदान शिबिरास माजी पंचायत समिती सदस्य लिंबाजी इखे, माजी चेअरमॅन तातेराव बारवकर, माजी सरपंच बाळासाहेब देशमुख यांनी भेट दिली होती. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानचे अध्यक्ष रवी कुलकर्णी, चंद्रकांत कुलकर्णी, डॉक्टर महेश देशमुख, गजानन कुलकर्णी, नाना काळे, अभिजित कुलकर्णी, दीपक कुलकर्णी, राजाभाऊ धर्माधिकारी, पद्माकर कुलकर्णी, बाळू कौसडीकर यांच्यासह संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. ग्राहक पंचायतच्या जिल्हा सचिवपदी सुनील गायकवाड तर तालुका संघटकपदी शुकाचारी शिंदे. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीमध्ये सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांची जिल्हा सहसचिव तर शुकाचार्य शिंदे यांची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, तालुका अध्यक्ष सतीश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे यांनी नवनिर्वाचित जिल्हा सहसचिव सुनील गायकवाड यांना निवडीचे पत्र दिले, तर सेलू तालुका अध्यक्ष सतीश जाधव यांनी नवनिर्वाचित तालुका संघटक शुकाचारी शिंदे यांना निवडीचे पत्र दिले. निवड झाल्याबद्दल प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, तालुका अध्यक्ष सतीश जाधव, उपाध्यक्ष गंगाधर कान्हेकर, श्रीपाद रोडगे, सिद्धार्थ गायकवाड, अरुण आडे, शेख महमूद, प्रशांत ठाकूर, नागोराव देशमुख, नागेश कान्हेकर सर, अंबादास इगवे, सुरेश पाटोडे, रघुनाथ देशमुख यांनी अभिनंदन केले.